सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण जे दैनंदिन काम करत असतो ती आपली सवय बनत जाते. आपल्या सवयीचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव देखील पडत असतो. आपल्या सवयीमुळे त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर, आपल्या शरीरावर, आपल्या राहणीमानावर होत असतो. आपल्या सवयी जर चांगल्या असतील त्याचा परिणाम सकारात्मक होऊ शकतो, परंतु आपल्या सवयीच जर वाईट असतील दैनंदिन जीवनातील तर त्याचे नकारात्मक परिणाम जीवनात दिसून येतात. आपल्यावर आपल्या गुरुदेवांचा, आपल्या इष्टदेवतांचा आशीर्वाद कायम राहावा म्हणून आपण आपल्या देवतांची मनोभावे सेवा करत असतो. परंतु या धावपळीच्या जीवनामध्ये देवांच्या पूजेसाठी, सेवेसाठी पुरेसा वेळ आपण देऊ शकत नाही. परंतु आपल्या भगवंताला आपल्याकडून त्याच्या भक्तीची खूप काही आशा अपेक्षा नसते. फक्त एक वेळा सकाळी नामस्मरण करा. प्रत्येक क्षणी आपला गुरु माऊली, आपली गुरु माऊली, आपला भगवंत कायम तुमच्या पाठीशी उभे राहील. आपल्या चांगल्या व्यवहाराने देखील, चांगल्या सवयीने देखील आपले भगवंत आपल्यावर कायम प्रसन्न होत असतात. जर आपल्याला आपल्या भगवंताचा कृपा आशीर्वाद हवा असेल, आपल्या गुरु माऊलीचा कृपा आशीर्वाद हवा असेल तर आपल्याला आपल्या काही सवयी बदलायला हव्यात. तर कोणत्या अशा सवयी आपण आपल्याला रोजच्या जीवनात लावल्या पाहिजे जेणेकरून खूप पूजा पाठ नाही केला तरीही चालेल, तरीही आपल्या चांगल्या वर्तनाने कायम आपल्यावर आपल्या गुरूंची, आपल्या इष्टदेवतांची, आपल्या कुलदेवतांची आपल्यावर कृपा झाली पाहिजे. कोणत्या आहेत त्या चांगल्या सवयी जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीनच व्हिडिओ बघत असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर रोज सकाळी लवकर उठावे, आपल्या भगवंताचे नामस्मरण करावे. आपल्या भगवंतापेक्षा आपल्यासाठी या जगी कुणीही श्रेष्ठ नाही, म्हणून सकाळी उठल्यावर प्रथम आपल्या कुलदेवतेचे, आपल्या गुरुमाऊलीचे नामस्मरण करा. मानलं तर देव आहे, नाहीतर सर्व पाषाण आहे. त्या पाषाणात दगडात देखील मानलं तर देव आहे, नाहीतर देव कुठंच नाही. हृदयापासून त्या देवाला आपलं माना, हाक मारा. प्रत्येक क्षणी कुणाच्या ना कुणाच्या रूपाने आपली माऊली तुमच्या मदतीला जरूर धावून येईल. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्याला सुख समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी आपल्यावर आपल्या गुरुमाऊलीची, कुलदेवतेचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. दिवसभर पूजा पाठ करणं शक्य नसेल तर किंवा वेळ मिळत नसेल तुम्हाला तर सकाळी नामस्मरण करून कोरडी पूजा जरी केली तुम्ही तरीही चालते. त्यानंतरची गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरामध्ये स्नान केल्याशिवाय प्रवेश करू नये.
स्वयंपाकघरामध्ये स्नान करूनच प्रवेश करावा असं शास्त्रात देखील म्हटलेलं आहे, सांगितलेलं आहे. परंतु आजच्या या व्यस्त जीवनशैलीमध्ये ते काही शक्य होत नाही. म्हणून निदान सकाळी उठल्यावर हातपाय तोंड धुतल्यानंतरच स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करावा. तसेच गॅसवर काही करण्यापूर्वी अग्निदेवतेचं स्मरण करावं आणि मगच गॅस चालू करावा. असे केल्यामुळे अन्नपूर्णा मातेचा देखील आपल्यावर आशीर्वाद राहत असतो कायम व घरात धनधान्याची अन्नाची बरकत येत राहते. त्यानंतरची गोष्ट म्हणजे वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करणे. घरात घरावर मोठ्यांचा वडीलधाऱ्यांचा जर आशीर्वाद असेल तर त्या जीवनात आपल्याला काहीही कमी पडत नाही, सुख शांती मिळते, घरातील व्यक्तींची हवी तशी प्रगती होते आणि तशा घरात तशा व्यक्तींवर पितृदेवताही कायम प्रसन्न राहत असतात. काही लोक अशीही असतात, कुणालाही काहीही बोलत असतात, फटकळपणे बोलतात. मोठ्यांचा वडीलधाऱ्या माणसांचा सुद्धा ते कधीच म्हणजे कधीही मान पान ठेवत नाही, काहीही वाटेल तसं बोलतात. तशा लोकांवर पितृदेवता तर नाराज होतात, पण आपले स्वामी आपली गुरु माऊली देखील नाराज होतात. म्हणून कुणाचाच अपमान करू नका, मोठ्या व्यक्तींना कधी दुखवू नका, त्यांचा अपमान होईल असे कधीही वागवू नका त्यांना. ते म्हणजे काही व्यक्तींना घरात अजिबात मानपान दिला जात नाही मोठ्या व्यक्तींना. अशी व्यक्ती कधीच या जगी सुखी राहू शकत नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान करा, तो लहान असो मोठा असो. मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना तर कधीच दुखवू नका. आधी आपण दुखवतो आणि ते गेले म्हणजे या जगातून गेले की मग त्यांचं कार्य वगैरे 13वं 12वं 11वं 10वं खूप मोठ्या थाटामाटात करतो, त्यांना खूप काही पदार्थ खाऊ घालतो. पण तसं करू नका. ते जिवंत असतानाच त्यांना सगळं काही द्या. नंतर तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल. जे काही कार्य असतं ते करणं आपल्याला भागच असतं, पण जे ते आहे या जगात तेव्हाच जर त्यांना सर्व काही तुम्ही दिलं, त्यांना मान सन्मान दिला, त्यांना ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी जर ते आहेत तेव्हाच त्यांना दिल्या तर नंतर तुम्ही काही नाही केलं त्यांच्यासाठी तरीही चालेल. त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. त्याचबरोबर तुमच्या गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. म्हणून वडीलधाऱ्या माणसांचा कायम मानपान करा, मान ठेवा त्यांचा.
तसेच महिलांचा मान सन्मान कायम ठेवा. तसेच पाळीव प्राण्यांना खायला द्या, त्यांना इजा पोहोचवू नका. कुठलीही जीवित हानी होणार नाही याची कायम काळजी घ्यावी. रस्त्यामध्ये चालत असताना नेहमी लक्ष ठेवा, तुमच्या पायाखाली, तुमच्या गाडीखाली काही लहान कीटक, मूक प्राणी येत नाही ना याची काळजी घ्यायची. कुठलंही काम करताना या गोष्टीची काळजी नक्की घ्यायची आहे आपल्याला. जे व्यक्ती या गोष्टींची काळजी घेत असतात त्याच व्यक्ती भगवंताला देखील प्रिय असतात. या सवयी ज्यांच्या अंगी असतात त्यांना आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. तसंच भगवंताचा, आपल्या गुरुमाऊलीचा, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद नेहमी त्यांच्यासोबत असतो. असे व्यक्ती देखील स्वामींना खूप प्रिय असतात. म्हणून तुम्हीही या सवयी नेहमीच पालन करा, या सवयी स्वतःला लावून घ्या. आपल्याला जीवनामध्ये प्रगती करायची असेल, यश मिळवायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये काही बदल, सवयी लावून घेणं सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील वातावरण कायम हसतं खेळतं असलं पाहिजे. ज्या घरात मुली, सुना, आई, बहिणी यांचा आनंदाचा, हसण्या खेळण्याचा आवाज येतो त्या घरात नकारात्मकता कधी प्रवेशच करू शकत नाही. अशा घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचाच वास असतो, राहतो आणि अशाच घरात कायम माता लक्ष्मी वास करते, अखंड निवास करते, कायम प्रसन्न राहते. काळजी घ्या, घरातलं वातावरण नेहमी हसतं खेळतं ठेवा. तुम्हाला पूजा पाठ करायला वेळ नसेल मिळत, या 4-5 सवयी तुम्ही तुमच्या जीवनात लावून घ्या. कायम देवी देवतांची कृपा राहील, गुरु माऊलीची कृपा राहील, कायम सुख, शांती, समृद्धी, वैभव प्राप्त होईल तुम्हाला. गरिबी, दरिद्रता यापासून तुमची कायम सुटका होईल तुमची. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.